त्याच्या मध्यभागातून तिसरी नाडी जाताना दिसते, त्याला आपण सुषुम्ना नाडी म्हणजे पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम असं म्हणतो. या नाडीवरची ऊर्जा, तिचं कार्य काय आहे? या दोन्ही नाड्यांचे विचार किंवा ज्या काही क्रिया असतील या दोन्ही नाड्यांना संतुलित करणे. बघू आपण आता ते कसं संतुलित होत आहे. हे तीन नाड्यांबद्दल आपण जाणून घेतलं. आता या चित्रामध्ये आणखी काही दिसतंय आपल्याला, काही चक्र दिसतंय. वेळ झालाय. हे गोल गोल चित्र जे दिसतंय, आपला जो पाठीचा कणा आहे, पाठीच्या कण्याच्या सभोवताली मज्जातंतूंचं जाळं काही विशिष्ट ठिकाणी तयार होतं, त्याला आपण प्लेक्सेस असं म्हणतो. असे सात प्लेक्सेस आपल्याला ह्या चार्टमध्ये दिसत आहेत. त्याची एकेकाची आपण माहिती घेऊ. ते असंच नाहीये, प्रत्येकाचं काही कार्य आहे, ते आपण जाणून घेऊया. सगळ्यात पहिलं जे प्लेक्सेस आहे, जे आपल्याला खाली लाल रंगाने दिसतंय, त्याला आपण मुलाधार चक्र असं म्हणतो, पेल्विक प्लेक्सेस. हे चक्र काय करतं? आपले प्रोस्टेट ग्लँड, ते ह्या चक्रावरची ऊर्जा जेव्हा दुर्बल होते काही कारणास्तव, त्यावेळी आपल्याला प्रोस्टेट ग्लँडचे आणि मूळव्याधीसारखे आजार आपल्यामध्ये तयार होतात. आणि जेव्हा आपण ध्यानाने आपलं हे चक्र मजबूत करतो त्यावेळी आपले हे आजार विकार कमी होतात. आपल्यामध्ये सत्सद विवेक बुद्धी सुद्धा येते, विवेक येतो, आपण निर्भय बनतो. त्यानंतर दोन नंबरचं जे चक्र आहे त्याच्यावरचं, त्याला आपण स्वाधिष्ठान चक्र असं म्हणतो. स्वाधिष्ठान चक्र, ॲओर्टिक प्लेक्सेस. हे चक्र आपल्या लिव्हर, किडनी, पँक्रियास, स्प्लीन यांच्याशी जोडलेलं असतं, यांच्याशी कनेक्ट असतं. त्यांना त्यांना संचालित करणं आणि त्यांना नियंत्रित करण्याचं कार्य या स्वाधिष्ठान चक्राचं असतं. ज्यावेळी काही कारणास्तव ह्या चक्रावरची ऊर्जा दुर्बल होते त्यावेळी आपली स्मरणशक्ती लूज होते आणि ह्या जे अवयव आता आपण पाहिले त्या अवयवांचे छोटे मोठे प्रॉब्लेम आपल्यामध्ये यायला सुरुवात होते. पण जेव्हा आपण ध्यानाने हे चक्र मजबूत करतो त्यावेळी आपल्यामध्ये कॉन्सन्ट्रेशन पॉवर वाढते, आपल्यामध्ये क्रिएटिव्हिटी येते. तीन नंबरचं जे आपलं चक्र आहे आपल्या बेलीमध्ये, त्याला आपण नाभी चक्र असं म्हणतो, सिलियाक प्लेक्सेस. हे आपल्या पचन संस्थेशी निगडीत असतं. काही कारणास्तव त्याची ऊर्जा जर दुर्बल झाली तर आपल्याला पचन संस्थेचे आजार होतात. म्हणजे किडनीशी आणि पचन संस्थेशी असे हे चक्र निगडीत आहे. त्यानंतर त्याच्या भोवताली जो काही गोल भाग दिसतोय आपल्याला, त्याला भवसागर असं म्हटलं जातं किंवा वॉइड असं म्हणतात, भवसागर. ज्यावेळी आपण ध्यानाने हे मजबूत करतो, पॉझिटिव्ह एनर्जी वाढवतो, त्यावेळी आपली निर्णय क्षमता वाढते. आपण स्वतः आपले स्वतःचे गुरु होतो. गुरु होतो म्हणजे काय? आपले स्वतःचे निर्णय आपण स्वतः घ्यायला शिकतो, कोणाच्या आधाराची गरज नसते.
त्याच्यावरती जर गेलं आपल्या हृदयामध्ये चार नंबरचं चक्र कार्डियाक प्लेक्सेस, त्याला हृदय चक्र, अनाहत चक्र, त्या ठिकाणांवरनं सुद्धा आपल्याला नावं सांगता येतील. जसं नाभी चक्र, जसं बेलीमध्ये नाभी चक्र, त्याला मणिपूर चक्र असं म्हणतात, तसंच इथल्या चक्राला हृदय चक्र, अनाहत चक्र आणि त्याला कार्डियाक प्लेक्सेस असं म्हटलं जातं. हे चक्र आपला कॉन्फिडन्स वाढवत असतं. हे चक्र आपल्या हृदय आणि फुफ्फुसांशी निगडीत असतं. काही कारणास्तव ह्या चक्राची ऊर्जा जर दुर्बल झाली तर आपला मधला कॉन्फिडन्स लूज होतो. मग आपण ध्यानाने हा कॉन्फिडन्स वाढवू शकतो किंवा अवेअरनेस ऑफ रेस्पॉन्सिबिलिटी आपल्यामध्ये येते, म्हणजे जबाबदारीची जाणीव आपल्यामध्ये तयार होऊ शकते. आपल्याला जी कामं काही दिलेली असतील तर त्याची जबाबदारी आपण ओळखतो. आपल्याला विद्यार्थ्यांना शिकवायचं आहे ही जबाबदारी आपण ओळखतो, तो अवेअरनेस आपल्यामध्ये येतो. त्यानंतर पाच नंबरचं जे चक्र आहे आपल्या गळ्याच्या खोबणमध्ये, ह्याला विशुद्धी चक्र किंवा सर्वायकल प्लेक्सेस असं म्हटलं जातं. हे चक्र नाक, कान आणि घसा या अवयवांशी निगडीत असतं. या चक्राला जेव्हा आपण मजबूत करतो, पॉझिटिव्ह एनर्जी जेव्हा वाढवतो ध्यानाने, त्यावेळी आपले ह्या चक्रांचे आजार विकार कमी होतात. त्याचबरोबर आपल्यामध्ये निरक्षीर विवेक येतो. निरक्षीर म्हणजे काय ते आपण जाणतो, म्हणजे चांगलं काय आणि वाईट काय ते आपल्याला कळतं आणि चांगलं आपण तेवढं ॲक्सेप्ट करतो. त्याचबरोबर आपल्यामध्ये जे काही न्यूनगंड तयार झालेले असतात, मी हे करू शकणार नाही, माझ्याने हे होणार नाही, हे न्यूनगंड सुद्धा आपल्यातले कमी होतात. वरचा सहा नंबरचं जे चक्र आपल्या कपाळावर आहे याला आज्ञाचक्र किंवा ऑप्टिक चष्मा असं म्हटलं जातं. हे डोळ्यांशी निगडीत असतं. काही जणांना बघा रात्री झोप लागत नाही, हो ना, बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम आहे असे, झोप लागत नाही. आज्ञाचक्र म्हणजे हे चक्र झोप का लागत नाही? विचारांमुळे. सतत विचार असतात आणि विचार थांबवायचे असतील तर आपलं आज्ञाचक्र क्लिअर असायला पाहिजे. मग आज्ञाचक्र जेव्हा आपण ध्यानाने त्याला त्याची पॉझिटिव्ह एनर्जी जेव्हा वाढवतो तेव्हा आपले हे विचार आपोआप थांबतात आणि आपलं हे आज्ञाचक्र स्ट्रॉंग होतं आणि आपल्याला शांतपणे झोप लागते. आपल्यामध्ये फॉरगिव्हनेस ही प्रॉपर्टी, ही क्वालिटी आपल्यामध्ये डेव्हलप होते. म्हणजे आपण कोणाचा राग नाही धरत, आपण तो इग्नोर करायला शिकतो. आणि सगळ्यात शेवटचं जे चक्र आहे, जसं आपला मेंदू आपल्या शरीराला संचालित करत असतो, कार्यान्वित करत असतो, मेंदू वेगवेगळ्या अवयवांना ऑर्डर देत असतो, तसं हे सगळ्यात शेवटचं सहस्रार चक्र आपल्या टाळू भागावर आहे. हे या सहा चक्रांना संचालित किंवा नियंत्रित करत असतं. या सगळ्यांचं हेडक्वार्टर आपल्या ह्या टाळू भागात आहे. त्याला आपण सहस्रार चक्र किंवा लिंबिक एरिया असं म्हणतो.
म्हणजे आपण आपल्या ध्यानाने आपलं कोणत्या चक्रावर किती ध्यान झालं आणि कोणत्या क्वालिटी वाढवायच्या हे चक्र आपल्याला ते तयार करत असतं. हे झालं तीन नाड्या आणि सात चक्रांची माहिती. आता चार्टमध्ये आणखी आपल्याला आपल्या पाठीच्या कण्याच्या खाली एक त्रिकोणी हाड आपल्याला दिसतंय. आपण बघा आता एवढ्यात सांगितलं एका अमिबापासून आपण कुठे इथपर्यंत आलो, मानव मानवापर्यंत आलो. त्याच्यामधली स्टेप काय होऊन गेली आपली माकडाची. आपण माकड होतो, त्याच्या आपण मा-, मानव स्थितीच्या स्थितीमध्ये येण्याच्या आधी आपण माकड होतो. नंतर आपण अनुकूलनाने आपण दोन पायांवर उभं राहायला शिकलो. माकड होतो, आपल्याला शेपूट होती, मग कुठे गेली ती? अनुकूलनाने त्याची गरज वाटेनाशी झाली, ती कमी झाली, पण त्या ती ज्या जागेवर होती तिचा उगम जिथून होता ते हाड मात्र तसंच शिल्लक राहिलेलं आहे आणि त्या हाडाला आपण म्हणतो माकड हाड. माकड हाड सगळ्यांना माहिती आहे, त्यालाच बोन टेल असं म्हटलं जातं, सॅक्रम बोन असं म्हणतो आपण. या हाडामध्ये जी आता मी सुरुवातीला वर्णन केली चराचर सृष्टीमध्ये ऊर्जी ऊर्जा आहे, ही ऊर्जा आपल्या शरीरात पण आपल्या जन्मापासून आपल्या शरीरामध्ये आहे आणि ती या साडेतीन वेटोळ्यांमध्ये या हाडामध्ये असते. मग जेव्हा आपण ध्यानाला बसतो, ध्यानाला बसल्यावर काय होतं, ध्यान ध्यानानेच कशी ती जागृत होते बघा. संत पाणी, संत पाण्यामध्ये आपण खडा टाकला, काय होतं? खडा टाकल्यावर काय होतं, त्याच्या लहरी तयार होतात आणि त्या पसरत जातात. तसंच आपलं जेव्हा ध्यान लागतं, आपण जेव्हा ध्यान करतो, ध्यान के जेव्हा आपण करत असतो त्यावेळी ध्यानाद्वारे जी ऊर्जा जागृत होते, ही ऊर्जा आपल्या शरीरभर अगदी बोटाच्या नखापाच्या या सेलपर्यंत, तर पायाच्या बोटाच्या शेवटच्या सेलपर्यंत सगळीकडे ही ऊर्जा याप्रमाणे ती पसरत जाते. मग ती कुठे असते आधी? आपल्या या जे त्रिकोणी हाड मी सांगितलं, या त्रिकोणी हाडामध्ये तिथे काहीतरी आपल्याला तीन वेटोळ्यांमध्ये दिसतंय, साडेतीन वेटोळ्यांमध्ये, ती वेटोळ्यांमध्ये असते. संस्कृतमध्ये या वेटोळ्यांना कुंडल म्हणतात, म्हणून या शक्तीला कुंडलिनी शक्ती असं म्हटलं जातं. मेडिकल सायन्समध्ये आपण त्याला कॉस्मिक एनर्जी, रेसिड्युअल एनर्जी असं म्हणू शकतो. मग जेव्हा आपण ध्यान करतो, ध्यान करताना ही एनर्जी जागृत होते, ती वरवर जसा आगीचा प्रवाह कोणत्या दिशेने असतो, वरच्या दिशेने. आग खाल वरतून खाली येताना कधी आपण पाहतो का? नाही. ऊर्जेचा प्रवाह सुद्धा खालून वरच्या दिशेने असतो. आपण ध्यानाला बसलो की ही जी पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये तयार होते, ही एनर्जी वरच्या दिशेने त्या जी आता कुंडलिनी शक्ती मी म्हटली, ही वरच्या दिशेने ऊर्ध्वगामी दिशेने प्रवाहित होते आणि ऊर्ध्वगामी दिशेने मध्यमार्गातून प्रवाहित होताना तिचा स्पर्श त्या दोन बाजूला ज्या दोन नाड्या आहेत त्यांना सुद्धा होत जातो. म्हणजे काय होतं मग, त्या दोन नाड्या कशाच्या होत्या? भूतकाळाशी संबंधित आणि भविष्यकाळाशी संबंधित होत्या. म्हणजे आपोआप काय होतं, आपला भूतकाळ आणि भविष्यकाळ आपोआप बॅलन्स होतो.
दोघांना ती बॅलेन्समध्ये आणण्याचा प्रयत्न करते, आपली पॉझिटिव्ह एनर्जी वाढत जाते. आणि ह्या प्रकारे वर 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 जात असताना ती जेव्हा आपल्या ह्या ब्रह्मरंध्रामध्ये येते आणि इथून जेव्हा ती या चराचर सृष्टीतील ऊर्जेशी एकरूप होते, त्या क्रियेला आपण योग म्हणतो. इथे आपली हा हा पूर्ण सहजयोगाचा अर्थ होतो. सह म्हणजे आपल्यासोबत, ज म्हणजे जन्माला आलेला, असा हा योग. म्हणजे जी एनर्जी आपल्या शरीरामध्ये आहे ती या चराचर सृष्टीमध्ये मिक्स होते, एकरूप होते. ही एकरूप होण्याची क्रिया म्हणजे योग, योगक्रिया. मग आता बघा, मी आधीच सुरुवातीला सांगितलं सगळ्यांना सारखे अवयव आहेत, तशीच ही एनर्जी सुद्धा सगळ्यांमध्ये आहे. फक्त मी म्हणते म्हणूनच का? सुरुवातीला सांगितलं हे एक सायन्स आहे, हे विज्ञान आहे. इथे फक्त असं सांगून नाही तर आज सुद्धा ठिकठिकाणी असे हेल्थ रिसर्च सेंटर आहेत. मुंबईमध्ये सुद्धा हेल्थ रिसर्च सेंटर आहे आणि तिथे सुद्धा हे सिद्ध केलं जातं. वेळोवेळी तिथे अनेक अशा व्याधींनी, ज्यांना काही व्याधी असतील, वेगवेगळ्या ह्या टेक्निकच्या द्वारे त्यांचं रोगांचं निवारण तिथे होतंय आणि ही ऊर्जा कशी जागृत होते ते तिथे आपल्याला दिसतंय. आता फॉरेन फॉरेनमधले लोक सुद्धा एकशे चाळीस पेक्षा जास्त देशांमधले लोक हे करतात, जिथे अध्यात्म काय माहीत नाही तिथे या लोक त्या लोकांनी ही सिद्धता आधी पडताळलेली आहे. आपल्यामध्ये ही एनर्जी आहे हे त्यांच्या लॅबोरेटरीजने ती सिद्ध केलेलं आहे आणि तेव्हा त्यांनी ह्याला मान्यता दिलेली आहे. आणि जास्तीत जास्त लोक तिथे सुद्धा या आंतरिक ऊर्जा जागृतीचे अनेक प्रयोग आज पण करत आहेत आणि सहजयोग ध्यानाने ते स्थिरावलेले आहेत. तर मला एकच विनंती आहे की आपलं अध्यापन हे कौशल्यपूर्ण व्हावं असं प्रत्येकाला वाटतं की नाही? प्रत्येकाला वाटतं. आपल्यापेक्षा आपला विद्यार्थी एक पाऊल पुढे जावा असं प्रत्येकाला वाटतं. आणि आपलं ह्या सगळ्या आपण असं म्हणू शकत नाही की आम्हाला शैक्षणिक काम आहे, आम्हाला अशैक्षणिक काम आहे. आपला मेन काय आहे, आपला विद्यार्थी घडवणं. हे सगळी कामं करता करता आपल्या विद्यार्थ्याला आपल्याला घडवायचंय, त्याचं नुकसान नाही करायचंय. मग आपलं हे अध्यापन कौशल्यपूर्ण होण्यासाठी आपल्यामध्ये सुद्धा ती एनर्जी असायला पाहिजे. मग म्हणून मी विनंती करते प्रत्येकाला की आपण सुद्धा या ऊर्जेचा अनुभव घ्यावा आणि आपल्यामध्ये आहे की नाही ही एनर्जी ते पडताळून पाहू.